मंत्री नितेश राणेंचे ते वक्तव्य व्यक्तिगत, भाजपाचा संबंध नाही, अल्पसंख्याक आयोग नोटीस पाठवण्याच्या तयारीत. राज्य अल्पसंख्याक आयोगाकडून कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांना नोटीस पाठवण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. नितेश राणे यांच्याकडून वारंवार मुस्लिम समाजाविषयी, अल्पसंख्याकांविषयी द्वेष पसरवण्याची भाषा केली जात आहे. त्यामुळे त्यांना नोटीस पाठवून विचारणा केली जाणार असल्याचं समजत आहे. नितेश राणे यांना नोटीस पाठवून अल्पसंख्याक आयोग यांच्याकडे खुलासा मागणार आहे. तसेच नितेश राणे यांनी कुंभमेळ्यात केवळ हिंदूंचीच दुकाने असावीत, मुस्लिमांना दुकाने नको असं वक्तव्य केलं. ते त्यांचे वक्तव्य व्यक्तिगत असल्याचं मत, भाजपचा त्याच्याशी काही संबंध नाही असे राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी म्हटलंय. सिंहस्थ कुंभमेळ्यात मुस्लिमांना दुकान न देण्याचं नितेश राणे यांचं वक्तव्य त्यांना भोवण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री मोहन भागवत, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे सर्व मोठे सनातनी आहेत, पण त्यांनी कधी अशी वक्तव्ये केली नाहीत. त्यामुळे नितेश राणे यांचं वक्तव्य व्यक्तिगत असून भाजपाचा त्याच्याशी काही संबंध नाही असं प्यारे खान यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच नितेश राणे यांना अल्पसंख्याक आयोगाकडून नोटीस बजावण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. कारण नितेश राणे गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने मुस्लिम समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करताना दिसून येतात आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याबाबत त्यांना समजही दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Nagpur.